नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय 9th standard mathematics part 1चं second chapter, ज्याचं नाव आहे रिअल नंबर, आणि त्यामधला प्रॅक्टिस सेट नंबर आपण बघतोय 2.3. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण 2.1 आणि 2.2 वरती चर्चा केली. अगोदरच्या व्हिडिओ नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी या आधीच्या व्हिडिओच्या लिंक तुमच्यासोबत शेअर करतो. ठीक आहे, तर जाऊयात मित्रांनो पुढं. या ठिकाणी बघा, पहिला जो प्रश्न आहे यामधला, state the order of the surds given below. याची ऑर्डर, सर्डची ऑर्डर. आता ही ऑर्डर जी आहे, ज्याला मराठीत आपण कोटी म्हणतो, तर ती कशी काढायची? ऑर्डर म्हणजे लक्षात घ्या, आता ही समजा सर्ड आहे, या साईनला आपण म्हणतो सर्ड किंवा रूटचं साईन म्हणतो. याच्यामध्ये समजा एखादा नंबर आहे हा 5, तर ऑर्डर म्हणजे काय? आता समजा इथं या आतमध्ये जो काही नंबर आहे त्याला आपण ऑर्डर म्हणू शकतो. आता इथं आतमध्ये जर का काहीच नाही म्हणजे ऑर्डर 2 असते, आतमध्ये 3 असला तर ऑर्डर 3 झाले. ओके, कधी कधी काय आता माहिती आहे का, 3 √5, तर इथं तुम्ही काही लोक म्हणतात ऑर्डर 3 नाही, तर तो नंबर बाहेर आहे ना, 3 बाहेर आहे, 3 याच्या आतमध्ये नाही, याच्या आतमध्ये असला तर ठीक आहे. कधी कधी 3 असा बाहेर पण असू शकतो किंवा इथं बाहेर 4 असू शकतो, कुठलाही आकडा असू शकतो. तर या रूटच्या आतमध्ये जो काही साईन असतो ती ऑर्डर असते. ठीक आहे, तेवढंच लिहायचं, बाकी विषय संपला. आता इथे बघा, इथे ऑर्डर किती, इथं 3 आहे म्हणून इथं ऑर्डर किती बाबा 3. एकदम सोपा प्रश्न आहे. हा 5 बाहेर आहे, इथं आतमध्ये काहीच नाही म्हणजे काय बाबा ऑर्डर 2 झाले. इथं 4 आहे म्हणजे ऑर्डर किती झाले बाबा तुमची 4 झाली. इथं काहीच नाही म्हणजे इथं ऑर्डर 2 झाली. इथं 3 आहे म्हणजे ऑर्डर किती झाली बाबा 3 झाली. बस एवढंच लिहायचंय, 3 आकडेच लिहायचे. अशा प्रकारचा प्रश्न एखाद मार्काला आपल्याला विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, आता पुढे बघा, पुढचा जो प्रश्न आहे तो काय, state which of the following are surds, justify. आता सर्ड्स कशाला म्हणतात लक्षात घ्या. आता समजा माझ्याकडे √3 हा नंबर आहे, आता √3चं बाहेर येणारच नाही काही, म्हणजे हा सर्ड आहे. पण √4चा जर विचार केला तर 4चं स्क्वेअर रूट 2 येतं बाहेर, म्हणजे हे जे रूटचं साईन गेलं निघून, सर्डचं साईन निघून गेलं, निघून गेलं तर तो सर्ड नाही, सर्डचं साईन त्याला चिटकूनच राहिलं पाहिजे, तर आपण म्हणू शकतो की ते सर्ड आहे, नाहीतर ते सर्ड नसणार आहे. बरोबर. आता या ठिकाणी बघा, इथं √3 आहे, आता 51 बाहेर येतील का बाबा, रूटचं साईन जाईल का, हे सर्डचं साईन नाही जाणार, मग it is आपण लिहू शकतो सर्ड झालं. आता इथं जर बघितलं 4 √16, 4 √16 म्हणजे 2 into 2 into 2 into 2, बरोबर. 2 2 जा 4, 4 2 जा 8, 8 2 जा 16, म्हणजे याच्या बाहेर येतील आणि 2च राहतील. रूटचं साईन किंवा हे सर्डचं साईन निघून जाईल. मग इथं काय लिहायचं बाबा, is equal to 2 आहे, देअरफोर it is, वाटलंच तर असं कॅल्क्युलेशन करून लिहा, it is not a surd, हा हे सर्ड नाही आहे. ठीक आहे, आता इथं बघा fifth root of 81, it is not a surd, आता it is surd, it is surd.
आता इथं 256चं बघा, 256चा आन्सर येतं 16, कारण 256 म्हणजे काय असतं बाबा 16 इंटू 16, 16चा स्क्वेअर आहे ना, 16 into 16 is equal to 16. आता हे साईन गेलं म्हणजे हे सर्ड आहे का? नाही आहे, म्हणजे it is not surd, not a surd. आता इथं बघा क्यूब रूटमध्ये 64 म्हणजे काय असतं, क्यूब रूटमध्ये 64 म्हणजे 4 into 4 into 4 is equal to किती आला आन्सर बाबा, 4 आलं, कारण क्यूब रूट बाहेर आलं. म्हणजे हे सर्ड आहे का? हे नाही आहे, it is not a surd. हे पण not a surd. आणि हे आहे का? आहे, कारण हे 22/7 हे साईन जाणारच नाही, म्हणजे याला सर्ड म्हणता येणार आहे, याला सर्ड म्हणता येऊ शकतं. बरोबर, लक्षात आलं? इथं सर्डचं साईन तसंच राहणार आहे म्हणून हे सर्ड आहे. इथं हे सर्डचं साईन निघून जाईल रूटचं, म्हणजे हे not, it is not a surd. हे साईन जसं आहे तसं राहणार आहे म्हणजे हे सर्ड आहे. हे 256 म्हणजे 16 येतं, म्हणजे हे सर्ड नाही आहे. हा नंबर जो आहे इथं is equal to 4 येतं, म्हणजे हा सर्ड नाही आहे. इथं 22/7 रूटमध्ये जसेच्या तसेच राहणार आहे, म्हणजे हा सर्ड आहे. Yes, it is a surd. म्हणजे रूटचं साईन जर राहत असेल तर ते सर्ड आहे आणि रूटचं साईन जर जात असेल तर ते सर्ड नाही. आता हा प्रश्न बघा, classify given pair of surd like surds or unlike surd. आता लाईक आणि अनलाईक मध्ये बघा काय, आता मी समजा इथं लिहिलं 5√3 आणि 7√3 हे दोन सर्ड आहेत. 7√3 याच्यामध्ये ज्यावेळेस रूट मधला नंबर इक्वल असेल, सेम असेल, तर ह्या दोघांना म्हणतात like surd. It is like surd, it is pair of like surd. परंतु 5√2 आणि 5√3 म्हटलं, आता हे बाहेरचे 5 तर सेम आहे, परंतु आतला रूट मधले जे नंबर आहेत ते वेगवेगळे आहेत. याला लाईक सर्ड म्हणणार का नाही, यांना अनलाईक सर्ड म्हणणार. लाईक सर्ड म्हणजे दोघांमध्ये रूटच्या ज्या काही नंबर आहेत दोघांच्या सुद्धा रूटमधल्या ज्या काही संख्या असतील त्या सारख्या पाहिजेत, तर त्याला आपण लाईक सर्ड म्हणू शकतो, अन्यथा त्याला आपल्याला काय म्हणायचं येईल, अनलाईक सर्ड म्हणता येईल. ओके, तर त्या संदर्भात बघा आता हे प्रश्न जे आहेत आपण बघून घेऊयात बाबा काय इथं करताय. तर याला आपल्याला थोडंसं सॉल्व्ह करावं लागणार आहे. पहिला जो प्रश्न आहे बघा, पहिल्या प्रश्नात काय √52 आणि 5√13. बघा 5√13 वरवर बघायला गेलं तर तुम्ही म्हणणार बाबा हे अनलाईक आहे, कारण इथं √13 आहे ना, इथं √52 आहे. ओके, तर आपल्याला इथं आतमध्ये याला थोडंसं आतमध्ये बघा भाग लावला तर 52 म्हणजे 4 इंटू 13, 13 4 जा 52 आणि इथं काय आले बाबा 5√13. आता 4चे बाहेर आले 2, 2√13 आणि 5√13. आता रूटमधला नंबर सेम आला, therefore it is a like surd. Okay, it is a like surd. Okay, झाला. दुसरा बघा, बघा √68 आणि 5√3. 68ला 4ने डिवाइड करू शकतो का? करा, चेक करा. 4 अपॉन 68, 4 1 जा 4, 6 मधून 4 गेले, 2 राहिले, वरून आले 8, 4 7 जा 17 इंटू 4. बरं का, इथं बघा 17 4 जा 17 इंटू 4 आणि इथं 5√3, 4चे बाहेर आले 2, 2√17 आणि 5√3. इथं √17 आहे, √3 आहे. सांगा हे सर्ड आहे, लाईक आहे का अनलाईक? अनलाईक सर्ड, कारण इथं रूटमधले नंबर सेम नाही. It is a unlike surd.
एकदम सोपं आहे. म्हणजे रूटमधले नंबर सेम आले तर म्हणायचं लाईक सर्ड आणि रूटमधला नंबर सेम नाही आला तर त्याला म्हणायचं अनलाईक सर्ड. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. या ठिकाणी पहिला दुसरा बघितला तर तिसरा प्रश्नाकडे आपण वळूया. तिसरा प्रश्न काय बाबा, 4 √18 7 √2. बघा 4 √18 म्हणजे 9 2 जा 18 आणि इथं 7 √2. 4 इंटू 9चे किती बाहेर आले, 9चा स्क्वेअर रूट बाहेर आला 3 आणि √2 आणि इथं लिहा 7 √2. 4 3 जा 12, 12 √2 आणि इथं 7 √2. आता √2 हा नंबर सेम आला म्हणजे काय झालं, it is a like surd. आता हे तुम्ही लिहा डिटेलमध्ये, it is a like surd, विषय संपला. अशा प्रकारे आपल्याला लाईक आणि अनलाईक सर्ड ओळखता येतील. पुढे बघा आपण आणखी काही प्रश्न आहे त्याच्यामध्ये बघा, ते पण आपण बघून घेऊयात. 19 √3 बघा 4 नंबरचा क्वेश्चन आहे, 19 √12 आहे आणि 6 √3 आहे. 19 √12 म्हणजे काय बाबा, 4 3 जा 12 आणि 6 √3 आलं. 19 इंटू 4चे बाहेर किती आले, 2 आले, बरोबर, आणि आतमध्ये राहिला √3 आणि इथं 6 √3. 19 2 जा 38 √3 आणि 6 √3. आता हा सर्ड लाईक आहे का अनलाईक, मग इथे लिहायचं it is like surd. Okay, like surd झाला, कारण √3 √3 इक्वल आहे. ठीक आहे, झालं. आता इथे बघा ना 5 नंबरचा क्वेश्चन, 5 √22, 5 √22 आणि 7 √33. आता 22चा जर विचार केला तर 11 इंटू 2 आणि 33चा 11 इंटू 3, कॉमन तर बाहेर काहीच नाही, ह्याच्यामधून 11 तर बाहेर नाही निघणार आणि इथून पण काय बाहेर निघणार नाही, म्हणजे हे डायरेक्ट असंच असंच राहील. त्याच्यामुळे हे कसे आहेत, unlike surd, it is unlike surd. Okay झालं. सहावा प्रश्न बघा, 5 √5 आणि √75. बघा 5 √5 75 म्हणजे 25 3 जा 75, बरोबर. आता 5 √5 25च्या बाहेर आले 5 आणि √3. आता लाईक आहे का अनलाईक, इथं √5 आहे, इथं √3 आहे, वेगवेगळे नंबर आहेत, म्हणजे अनलाईक सर्ड. इथं तुम्ही लिहू शकता unlike surd, it is a unlike surd. एकदम सिम्पल आहे. रूटमधला नंबर सेम राहिला समजायचं लाईक, आणि सेम नाही राहिला तर अनलाईक सर्ड. विषय संपला, जास्त काय विषय वाढवत बसायचा नाही. आता पुढचा प्रश्न, simplify the following surd. Simplify म्हणजे काय करायचं बघा, इथं अवयव पाडायचा प्रयत्न करायचा. बघा √27 म्हणजे 9 3 जा 27 झालं. 9चं स्क्वेअर रूट किती, 3 आले बाहेर, 3 √3, संपला विषय. असंच करायचं. 50 म्हणजे काय बाबा, 25 2 जा 50 झालं. 25चं स्क्वेअर रूट किती? 5 आलं बाहेर 5 आणि हे राहिले रूट 2. संपला विषय, एकदम सिम्पल आहे. 250, 250 म्हणजे बघा 25 10 जा 50, 25 10 जा 50 असं करू शकतो आपण. 25चं स्क्वेअर रूट किती? 5, बाहेर आले 5 रूट 10 झाला. 112. आता याला काय करा आपण 4ने डिवाइड करा, 4ने डिवाइड करा 1 1 2ला, 4 2 जा 8, 3 2, त्याच्यानंतर 4 8 जा, सॉरी 4 8 जा 32, म्हणजे 4 इंटू 28, 4 इंटू 28. परत 28ला डिवाइड करू शकतो, 4 इंटू 28 म्हणजे 4 7 जा 28. आता 4 4 2 टाइम आहे, मग एकदाच आले बाहेर 4 आणि रूट 7, 4 रूट 7 आला आन्सर, संपला विषय. किंवा 4 4 जा 60, 16 इंटू 7 केला आणि 16चं स्क्वेअर रूट बाहेर आलं, झाला. तर एकदम सोपं आहे. 168 याला पण 4ने वाटलंच तर 8ने डिवाइड केला, 16ने डिवाइड करा, चला 8ने डिवाइड करू किंवा 4ने डिवाइड करू. 1 6 8, 4 4 जा 16, वरून आले 8, 4 2 जा 8 झालं. 4 इंटू 42. आता 42 म्हणजे काय, याला 42ला कशाने डिवाइड करू शकतो बाबा? 6 7 जा वगैरे, आणि काही डिवाइड नाही येणार. 4 इंटू 20, 4 इंटू 42 एवढंच ठेवा आणि 4चं बाहेर आले 2, 2 रूट 42. ओके, 42चे पण अवयव पडतात बघा, 42चे पण फॅक्टर पाडू शकता, 6 7 जा आणि 3 2 इंटू 7 असे येतील आणि याच्यातून काहीच कॉमन नाही निघणार, म्हणून आपण 42 तसेच ठेवले. तर अशा प्रकारे हे जे काही प्रश्न आहेत ते आपल्याला सोडवता येतील. सिम्प्लिफाय the following आलं तर अशा प्रकारे सोडवता यायला पाहिजे आपल्याला. ठीक आहे, प्रश्न जास्त आहेत याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी जरा फास्ट चाललोय. कम्पेअर the following. आता कम्पेअर करत असताना लक्षात घ्या, कधी सुद्धा कम्पेअर जर करत असो आपण दोन सर तर रूट मधला नंबर सेम पाहिजे. रूटमध्ये जर सॉरी सगळ्यांना रूटमध्ये घेऊन यायचं, सगळ्यांना रूटमध्ये आणायचं, बरोबर, तर सिम्प्लिफाय करायला सोपं जातं. बघा पहिला प्रश्न 7 रूट 2 5 रूट 3, रूट 2 आपल्या जागेवर, 7 आतमध्ये गेले, 7चा स्क्वेअर आतमध्ये जाताना स्क्वेअर होणार आत, कारण इथं बघा आता रूट 3 आपल्या जागेवर, 5 आतमध्ये गेले 25, 49 2 जा किती झाले बाबा 98, रूटमध्ये 98 आणि 25 3 जा किती 75. कोण मोठं? 98 मोठे, म्हणून इथं 7 root 2 is greater than 5 root 3, 7 root 2 5 root 3 पेक्षा मोठे आहेत. झाला, संपला विषय. 7 मोठं, 98 मोठे आहे म्हणून 7 root 2 is greater than 5 root 3. एकदम सिम्पल क्वेश्चन आहे. आता इथे बघा, इथे डायरेक्ट दिसते 247 मोठे का 74 मोठे? 74 मोठे, इथे डायरेक्ट लिहिता येईल. थर्ड नंबरचा क्वेश्चन बघा, इथं सॉल्व्ह करावं लागेल 2 रूट 7 आणि रूट 28. बघा आता रूट 7 आपल्या जागेवर, 2चा स्क्वेअर गेला आतमध्ये 4 आणि हे रूट 28, 7 4 जा 28 आणि हे 28, कोण बाबा दोघे पण इक्वल आहे, म्हणजे 2 root 7 is equal to root 28 असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. ठीक आहे, आता इथे बघा 5 आतमध्ये गेले, बघा इथं वाटलंच तर लिहू 5 रूट 5 7 रूट 2. बघा 5 आतमध्ये गेले, 5चा स्क्वेअर झाला 25, 2 आपल्या जागेवर, 7 आतमध्ये गेले, 7चा स्क्वेअर 49, 25 5चा किती बाबा 125 आणि 49 2 जा 98. कोण मोठं? 125 मोठे. त्यामुळे 5 √5 is greater than 7 √2 झाला. अशा प्रकारे हा कॅल्क्युलेट करता येईल. तर अशा प्रकारे प्रश्न सोडवायचे ते एकदम सोपं आहे, टेन्शन घ्यायचं नाही. तर compare the following pair of surds अशा प्रकारे आहे. यामध्ये आणखी काही क्वेश्चन्स आहेत ते पण आपण बघून घेऊयात. तुम्ही अधूनमधून व्हिडिओला थोडासा पॉज करून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लिहून घेत जा. इथे बघा, आता या प्रश्नात जर आपण बघितलं 4 √42 आणि 9 √2. आता √42 आपल्या जाग्यावर, 4 आतमध्ये गेले, स्क्वेअर झाला, बरोबर. त्याच्यानंतर आपल्याकडे 9 √2 आपल्या जागेवर, 9 आतमध्ये गेला, 9चा स्क्वेअर 81 झाला. आता 16 इंटू 42 बघा, 16 2 जा 32 बघा, 42 इंटू 16, 16 2 जा 32चे 2 वर आले 3, 16 4 जा किती 64, 64 नंतर 64, 65, 66, 67, 672 किती आला 672. आणि इथं आतमध्ये 162, 81 2 जा 162, कोण मोठे 672. Therefore 4 √42 is greater than 9 √2. संपला विषय, एकदम सिंपल आहे. ठीक आहे, पुढे बघा, इथे जर आपण बघितलं 6 नंबरच्या क्वेश्चनमध्ये, याच्यात काय बाबा 5 √3 आणि 9, 5 आतमध्ये गेला, √3 आपल्या जागेवर, 5 आतमध्ये गेला 25, 5चा स्क्वेअर, आणि 9 म्हणजे काय असतं रूटमध्ये 81, 9 म्हणजे रूटमध्ये 81 झालं. आता 25 3 जा 75 आणि रूटमध्ये 81, कोण मोठा रूटमध्ये 81. Therefore 5 √3 is smaller than 9. Okay झाला. अशा प्रकारे हा. आता शेवटचा 6 नंबरचा क्वेश्चन बघा, 7 आणि 2 √5, 7चा स्क्वेअर किती 49 म्हणजे रूटमध्ये 49 झालं. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर रूटमध्ये 5 आपल्या जागेवर, 2 गेला आतमध्ये 4 झाला, रूटमध्ये 49 आणि 5 4 जा 20, कोण मोठा 49 मोठा. Therefore 7 is greater than 2 √5 झाला. तर अशा प्रकारे या सगळ्या गोष्टींकडे आपल्याला बघता येईल. अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला सोडवता येईल. ठीक आहे, 5 नंबरचा. आता आपण पुढच्या क्वेश्चनकडे जाऊयात, जे सिम्प्लिफाय वगैरे सारखा क्वेश्चन आहे, सोपे प्रश्न आहे. हा बघा, आता हा जो प्रश्न आहे सिम्प्लिफाय, सिम्प्लिफाय म्हणजे ज्यावेळेस आपण ॲडिशन करतो, सबस्ट्रॅक्शन करतो, मल्टिप्लिकेशन करतो किंवा ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन करतो, त्यावेळेस रूटमधला जो काही नंबर आहे तो आपल्याकडे सगळीकडे सेम पाहिजे, तर आपल्याला कॅल्क्युलेशन वगैरे करताना थोडंसं सोपं जाईल, अन्यथा कॅल्क्युलेशन करताना थोड्याशा अडचणी निर्माण होऊ शकतात. तर बघूया त्या ठिकाणी आपण 2.3 मधला हा जो क्वेश्चन आहे, आता मी जरा क्वेश्चन समोर ठेवतोय कारण कधी कधी, हां ठीक आहे. बघा 5 √3 आणि 8 √3, √3 √3 कॉमन आहे, डायरेक्ट 5 + 8 किती झाले 13, 5 + 8 किती 13 √3 एकदाच लिहा, विषय संपला. एकदम सिंपल आहे, √3 एकदा लिहायचे आणि 5 + 8 किती झाले 13 झाला. आता इथं गडबड बघा, इथं काय करणार आपण बघा, या ठिकाणी 9 √5, इथं मायनसचं साईन आहे I think, 9 √5 minus 4 √5 आणि प्लस रूटमध्ये 125. आता इथं डायरेक्ट सबस्ट्रॅक्शन होईल, √5 सेम आहे आणि 9 मायनस 4, 9 मधून 5 4 गेले की झाले 5, 5 √5 झाले, बरोबर. आणि प्लस प्लस हे जे रूट 125 म्हणजे काय बाबा, 25 5 जा 125, काय झाले 25 5 जा 125. आतमध्ये तुम्हाला फोड करावी लागेल, इथं √5 बाहेर आतमध्ये, तसे इथं आतमध्ये √5 आणू शकतो आपण, बघायचं. बघा आता काय होईल बाबा, 5 √5 प्लस 25च्या बाहेर आले 5 आणि हे √5 राहिले आपल्या जागेवर. आता बघा √5 √5 सेम आले, 5 प्लस 5 10 आणि हे √5 10 √5 आपल्याकडे आलं, बरोबर. रूटमधला नंबर सेम आणायचा. इथे काय केलं 9 मायनस 4 5 आणि हे √5 5 √5 प्लस 125 म्हणजे काय बाबा, 25 5 जा 125, 5 √5 आपल्या जागेवर 25 बाहेर आले 5 आणि हे √5, 5 √5 प्लस 5 √5 10 √5. तर अशा प्रकारे हे क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतो आपण, ठीक आहे. आता आपण यातला पुढचा प्रश्न बघू. बघा पुढचा जो प्रश्न आहे काय बाबा आपल्याकडं, पुढचा जो क्वेश्चन आहे 7 √48 मायनस 227 आणि मायनस √3. आता इथं √3 आहे ना, मला असं वाटतं सगळीकडे √3 येऊ शकतात का बघा. 7 48 म्हणजे 16 3 जा 48, बरोबर, मायनस 27 म्हणजे 9 3 जा 27 आणि इथं मायनस √3. बघा √3 √3 √3 येऊ शकतात. 7 इंटू 16चे बाहेर आले 4 √3 मायनस 9चे बाहेर आले 3 √3 आणि मायनस हे √3, ठीक आहे. 7 4 जा 28 √3 मायनस 3 √3 आणि मायनस हे √3, ठीक आहे. 28 मधून 3 गेले किती राहिले 25, 25 आणि √3 कॉमन आहे म्हणून डायरेक्ट केलं तुम्ही. 28 मधून 3 गेले 25, 25 √3 आणि मायनस हा √3. आता √3च्या बाजूला काहीच नाही म्हणजे एक असतो, लक्षात घ्या, जिसका कोई नहीं होता उसका एक होता है, म्हणून 25 मायनस 1, 25 √3 मायनस 1 √3, 25 मधून 1 गेला 24 आणि इथं आलं √3 झालं. तर अशा प्रकारे हा क्वेश्चन आपण सॉल्व्ह करू शकतो, ठीक आहे. आता इथे बघा √7 मायनस 3 √5 3 5 √7 प्लस 2 √7, सगळीकडे √7 आहे त्याच्यामुळे टेन्शन नाही. पहिलं काय करा, या दोघांचे ॲडिशन करा, कॅल्क्युलेशनला बरं पडेल. बघा √7 प्लस 2 √7 मायनस 3 √7 अपॉन 5 असं लिहू शकतो याला आपण. 5ला एकदाच लिहिलं खाली. आता 7 प्लस 1 प्लस 2, 1 √7 प्लस 2 √7, 1 प्लस 2 किती झाले 3 √7. या ठिकाणी लिहा 3 √7 मायनस 3 √7 अपॉन 5. आता क्रॉस मल्टिप्लिकेशन, याच्या खाली काय नाही म्हणजे 1, 5 3 जा 15 √7 आपल्या जागेवर मायनस 1 इंटू 3 3 √7 आपल्या जागेवर डिवायडेड बाय 5 1 जा 5, 15 minus 3, 15 root 3, sorry 15 root 7 minus 3 root 7. 15 मधून 3 गेले, किती राहिले? 12. 15 minus 3 12 root 7 upon 5, किंवा याला असं लिहू शकता 12 अपॉन 5 रूट 7 असं लिहिलं तरी चालेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हा जो प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. याच्यात हे 4 प्रश्न होते. ठीक आहे, याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. यानंतर आपण पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया. ठीक आहे, तर हा झाला सहावा जो क्वेश्चन आहे आपला, तो आपण या ठिकाणी बघितलेला आहे 2.3 मधला. आता यानंतर आपण पुढचे काही क्वेश्चन बघूया. 7, 8, 9 असे 3 क्वेश्चन्स आपल्याकडे अजूनही बाकी आहेत, पण तीनही सोपे आहेत, मल्टिप्लिकेशन वगैरे आहेत. बघा इथं काय करायचं, मल्टिप्लिकेशन एकदम सिम्पल विषय. मल्टिप्लिकेशन करताना कधी कधी ना थोडंसं जुगाड लावता आलं पाहिजे आपल्याला, म्हणजे आपण फास्ट गणित कशी सोडू शकतो त्यावर विचार करूयात. बघा 3 आपल्या जाग्यावर, आतमध्ये काय 12 इंटू 18. मल्टिप्लिकेशन करताना रूटच्या आतमध्ये ज्या काही संख्या असतील त्यांचं मल्टिप्लिकेशन रूटच्या आतमध्येच करायचं आणि रूटच्या बाहेरच्या ज्या संख्या असतील त्यांचं मल्टिप्लिकेशन रूटच्या बाहेरच करायचं. आता बघा या ठिकाणी 3 एकटाचे, रूट 12 रूट 18. आता तुम्ही डायरेक्ट मल्टिप्लाय करू शकता, पण मी एक जुगाड थोडंसं करतो. कसं बघा, 3 रूट 12 आणि 18 हे दोघं जण कुठल्या टेबलमध्ये येतात? 6च्या टेबलमध्ये दोघं सुद्धा येतात. बघा 6 2 जा 12 इंटू 6 3 जा 18 झालं. कारण असं दोघांच्या टेबलमध्ये येतात म्हणजे हा 6 आणि 6 कॉमन निघू शकतो, दोन वेळा आहेत ना, स्क्वेअर आहे त्याला बाहेर काढलं, 3 इंटू 2 वेळा आहे त्याला एकदाच लिहिलं 6 आणि ब्रॅकेटमध्ये 2 इंटू 3 आलं. आता 3 6 जा 18 आणि रूटमध्ये 2 3 जा 6 झालं. म्हणजे अशा प्रकारे जुगाड करता आला पाहिजे. इथं पण आपण बघा तसंच करूयात. दुसरा नंबरचा जो क्वेश्चन आहे 3 रूट 12 इंटू 7 रूट 15. आता रूटच्या बाहेर कोण आहे बाबा? 3 इंटू 7, त्यांचं बाहेर मल्टिप्लिकेशन आणि आतमध्ये 12 इंटू 15. आता 12 आणि 15 कितीच्या टेबलमध्ये येतात? 3च्या टेबलमध्ये दोघे पण येतात. आपण असं करू शकतो बघा, 3 7 जा 21 आले, 12 म्हणजे किती बाबा? 3 4 जा 12 इंटू आणि 15 म्हणजे 3 5 जा 15 झालं. 21 आपल्या जागेवर इंटू, हा बघा हा 3 दोन वेळा आहे त्याला एकदाच लिहा आणि रूटमध्ये 4 इंटू 5. ठीक आहे, आता हा जो 4 आहे तो पण बाहेर येईल. 4चं स्क्वेअर रूट हा परफेक्ट स्क्वेअर नंबर आहे, त्याचा स्क्वेअर रूट बाहेर येऊ शकतो 2. पण अगोदर 21 3 जा किती बाबा? 3 63 झाले, 4चे बाहेर आले 2 आणि रूटमध्ये 5. 63 2 जा किती झालं? 126 रूट 5. तर अशा प्रकारे हे जे काही कॅल्क्युलेशन्स आहे ते आपल्याला करता येऊ शकतात. ठीक आहे, आता याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही. एकदा उत्तर आपले बरोबर आहेत की नाही चेक करू, नाही तर काय माहिती कधी कधी गडबड होते. हां, 126 रूट 5. ठीक आहे, आता पुढे बघा पुढचा क्वेश्चन.
बघा, हा तर इथे बघा, इथे 3 बाहेर आहे एकटा बिचारा आणि आतमध्ये किती 8 इंटू 5. आता 8 म्हणजे 8ला 8चे तुम्ही फॅक्टर्स पाडू शकता. बघा 8चे फॅक्टर 3 आणि रूटमध्ये 8 म्हणजे 4 2 जा 8 आणि इंटू 5. ठीक आहे, आता 4चं बाहेर निघेल स्क्वेअर रूट 2, 3 इंटू 2 आपल्या जागेवर, कारण 4चं स्क्वेअर रूट बाहेर आलं 2 आणि रूटमध्ये 2 इंटू 5 राहिले, 3 2 जा 6 आणि रूटमध्ये 2 5 जा 10, संपला विषय. ठीक आहे, आता इथे बघा 5 आणि 2 यांचं मल्टिप्लिकेशन बाहेर आणि आतमध्ये 8 इंटू 8 झालं. आता 5 2 जा 10, आता 8 इंटू 8 दोघे सुद्धा बाहेर आले म्हणजे 64, 64चं स्क्वेअर रूट 8, इथे 8च राहतील आणि 10 8 जा 80, संपला विषय. तर अशा प्रकारे हे मल्टिप्लिकेशन आपल्याला करता आलं पाहिजे. तर मल्टिप्लिकेशनचा हा जो प्रश्न आहे तो आपला झाला आहे. आता याच्यानंतर पुढचा जो क्वेश्चन 8 नंबरचा, त्याच्यामध्ये डिवायडेशन आपल्याला करायचं आहे, त्याच्याकडे आपण थोडासा विचार करूयात. बघा डिवाइड करायचं आहे, divide and write the answer in simplest form. एकदम सोपं आहे. बघा याला पहिला असं लिहा, रूट 98 अपॉन रूट 2 अशा स्वरूपात लिहा, कॅल्क्युलेशनला बरं पडतं. मग काय होईल बाबा, यांना एकदाच लिहा, एकाच्या रूटमध्ये लिहा 98 अपॉन 2, 98ला 2ने डिवाइड केलं आन्सर येईल 49, 98च्या हाफ 49, 49चं स्क्वेअर रूट आलं 7, संपला विषय. इथं 7 आपल्याकडे आन्सर आला, सोपं आहे. इथे बघा, इथे पण सेम तसंच करा, रूटमध्ये 125 अपॉन रूटमध्ये 50. बघा एकाच रूटमध्ये 125 अपॉन 50, या दोघांना सुद्धा 25ने डिवाइड करू शकतो आपण. बघा 25 5 जा आणि 25 2 जा, बरं का, 25 5 जा 125, 25 2 जा या ठिकाणी 50. एवढंच उत्तर आपल्याला अपेक्षित आहे, एवढंच आपण या ठिकाणी लिहू शकतो. ठीक आहे, जाऊयात पुढे. पुढे बघा याच्यामध्ये काय करायचं, 54 आणि 7, इथं असं करू शकतो रूटमध्ये 54 अपॉन रूटमध्ये 27, एकत्र लिहा रूटमध्ये 54 अपॉन 27. आता रूटमध्ये 27 2 जा 54 म्हणून रूट 2 आपल्याकडे आन्सर आला, झाला. आता इथं बघा 310 रूटमध्ये 310 डिवायडेड बाय रूटमध्ये 5, याचा अर्थ आहे एकाच रूटमध्ये लिहा 310 अपॉन 5. आता 5ने डिवाइड करू कशाला, 310ला, 5 6 जा 30, 1 आला 0 आला, 5 2 जा 10, बरोबर ना, म्हणजे वर ते 62 हे आपल्याकडे आन्सर येईल, कारण हां ओके 62, 5 6 जा 30 आणि 62 इथं आले रूटमध्ये 62, रूटमध्ये 62 हे आपलं आन्सर आलं. ठीक आहे, याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा आठवा प्रश्न बघितला. तर याच्यानंतर एक शेवटचा आपला प्रश्न आहे, त्याच्यामध्ये रॅशनलाइज आपल्याला रॅशनलाइज करायचा आहे नंबर, तर ते आपण या ठिकाणी बघूयात. पुढचा प्रश्न खूप सोपा आहे.
बघा या ठिकाणी rationalise the denominator I think आहे प्रश्न. बघा रॅशनलाइज the denominator एकदम सिंपल आहे. या प्रश्नात काय करायचं, खाली √5 आहे, इथंच प्रश्न दिलाय की रॅशनलाइज the denominator, म्हणजे खाली जो नंबर आहे √5 त्याला घालवायचा आहे, त्याला कॅन्सल करायचा आहे, त्याला कट करायचा. तर √5ला कॅन्सल करण्यासाठी काय करायचं, वर आणि खाली √5ने मल्टिप्लाय करा, वर आणि खाली याला √5ने मल्टिप्लाय करा. खाली जो रूटमध्ये नंबर आहे त्यानेच वर आणि खाली मल्टिप्लाय करायचा विषय संपला. ते केल्यामुळे काय झालं, 3 √5 आपल्याकडे आन्सर आलं वर, आणि खाली काय आलं √5 into √5 only 5. म्हणजे खाली जो इरॅशनल नंबर होता √5 त्याचा 5 आला, रॅशनल झाला. म्हणजे तुम्ही काय केलं, डिनॉमिनेटरला रॅशनलाइज केलं. तसं इथं बघा, इथं काय खाली √14 आहे, मग वर आणि खाली √14ने मल्टिप्लाय करा. वर काय झाला 1 into √14 √14 आलं बरं का, √14 आलं आणि खाली √14 into √14 only 14 झाला. इथं कशाने मल्टिप्लाय करा, वर आणि खाली √7ने, खाली जो नंबर आहे त्यानेच मल्टिप्लाय करा, 5 into √7 5 √7 आणि divided by √7 into √7 only 7, खाली 7 आला √7चा. इथं काय करा, वर आणि खाली √3ने मल्टिप्लाय करा, विषय संपला. 9 √3 असे दोन नंबर आहे, पण रूटमध्ये जो नंबर आहे त्यानेच वर आणि खाली मल्टिप्लाय करायचं. मग त्याने मल्टिप्लाय केल्यामुळे 6 √3 आपल्याकडे आलं आणि डिवायडेड बाय आपल्याकडे काय आलं 9 आपल्या जागेवर into √3 into √3 3 झालं. आता इथं काय करा, 3ने 6ला डिवाइड करू शकतो, 3 2 जा 6, 3 1 जा 3, 3 2 जा 6, म्हणजे वर काय राहिले 2 √3 आणि खाली काय राहिले 9. आता इथं कशाने वर आणि खाली √3ने मल्टिप्लाय करा, √3 इंटू √3, मग इथं काय आलं 11 √3 आणि divided by √3 into √3 3 झालं. तर अशा प्रकारे आपल्याला रॅशनलाइज करू शकतो आपण, रॅशनलाइज the denominator हा प्रश्न झालेला आहे. आणि अशा प्रकारे हा प्रॅक्टिस सेट पण I think झालेला आहे. या प्रॅक्टिस सेटमधले आपण सगळे प्रश्न या ठिकाणी बघितलेले आहेत. 2.3 प्रॅक्टिस सेट झालेला आहे. यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिस सेट नंबर 2.4 जो आहे त्यावरती चर्चा करूयात. आणि 2.4ची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.